त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807. पंढरपूरला देवदर्शनासाठी येताना सोलापूर रोडवर भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याची दुर्घटना घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तांबे कुटुंबीय पंढरपूर येथे देवदर्शनासाठी जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वडी गोद्री नजीक पाठीमागून येणाऱ्या भरधाव वाहनाने समोर असणाऱ्या कारला ओव्हरटेक केले. त्यावेळी कारमधील कार चालकाचे नियंत्रण सुटून ही कार धुळे सोलापूर रोडवरील वडी गोद्री, तालुका अंबड येथे जायकवाडीच्या डाव्या कालव्याच्या दुभाजकाला धडकली. या भीषण अपघातामध्ये विष्णू हरिश्चंद्र तांबे, वय 50, राहणार डोणगान तांबे, जिल्हा संभाजीनगर, सरला विष्णू तांबे, वय 45, हौसाबाई हरिश्चंद्र तांबे, मीरा रमेश लहाने, वय 45, कौसाबाई भीमराव जाधव, वैभव विष्णू तांबे, चांदणी विष्णू तांबे, वैशाली विष्णू तांबे, भागुबाई कल्याण तांबे आदी जण सर्व गंभीर जखमींवरती पाचोड व छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे.